नमस्कार, मायसेल्फ Doctor Swati Medge. आज आपण जुन्नर येणेरे या गावात आहोत. आपल्यासोबत अ, श्रद्धा आढळराव मॅडम, लक्ष्मण जंगले सर आहेत आणि यांच्या थ्रू आपण विद्या मॅडमला काही प्रोडक्ट दिले होते किडनी स्टोन आणि पाईलसाठी. तर आपण मॅडमला विचारूया, तुम्ही त्यांना काय काय दिलं होतं?
अ, मॅडमला आपण अ, आकाई सोना, ॲलोवेरा त्रिफळा, अर्शसुधा टॅबलेट, अर्शसुधा जेल. मॅडमचा प्रॉब्लेम हा होता की त्यांना किडनी स्टोन आणि पाईल्सचा प्रॉब्लेम होता. तर ह्या दोन ट्रीटमेंट त्यांना आपण दिल्या.
हम्म.
पण त्या बोलता बोलता हे बोलून गेल्या की प्रेग्नेन्सी राहत नाहीये. मॅडमला दोन पाच वर्ष झालं प्रेग्नेन्सी राहत नव्हती. तर मी त्यांना फक्त सजेस्ट केलं, आल्या होत्या त्या दो- ती ट्रीटमेंट घ्यायला, पण मी मॅडमला सजेस्ट केलं की तुम्ही नारीप्रिया घ्या, तुम्हाला प्रेग्नेन्सी राहून जाईल. आणि मॅडमला मी नारीप्रिया हे सजेस्ट केलं आणि मॅडमनेही विश्वासाने घेतलं. तर त्यांना एक महिन्यामध्ये प्रेग्नेन्सी राहिली. म्हणजे पाच वर्षाचा प्रॉब्लेम त्यांचा आपल्या नारीप्रिया हे प्रोडक्ट्स वापरून त्यांना एका महिन्यामध्ये प्रेग्नेन्सी राहिली. आता त्यांना तिसरा महिना आहे.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे माझं मूळव्याध आणि किडनी स्टोन हे प्रोजेक्ट मी घेण्यासाठी गेले होते आणि प्रेग्नन्सीचे मी सहज मॅडमला बोलता बोलता विषय काढला की मला प्रेग्नन्सी राहत नाही, पण मॅडमनी मला सजेस्ट केलं की मॅडम तुम्ही एकदा हा ब नारीप्रिया हा बॉक्स वापरून पहा, तुम्हाला रिझल्ट येईल.
नारीप्रिया.
आणि मला तर खरोखर ते दोन्ही पण माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. हा तिसरा पण प्रॉब्लेम त्या मॅडममुळे सॉल्व्ह झालेला आहे.
म्हणजे किडनी स्टोन आणि पाईल्स पण सॉल्व्ह झाला, त्याच्यामध्ये
झाला,
त्याच्यामध्ये
प्रेग्नन्सी.
प्रेग्नन्सी पण पण सॉईल सॉल्व्ह झाली.
प्रेग्नेन्सी पण त्यांना सॉल्व्ह झालं.
तर आता तुम्ही नक्कीच खुश असणार आहे.
खुश
सर, यांचे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरायला पाहिजे, नक्कीच वापरायला पाहिजे.
पाहिजे.
तर wish you health, wealth,
नक्कीच.
Health, wealth, happiness.
happiness.